त्यांचा जो हे आहे ना PA Rahul Zaware, त्यांनी आम्हाला आहे ना एक सहीसाठी आम्हाला शिवीगाळ केली.
आता कोणाला आमदार करायचं चालू?
विजय भाऊंलाच आमदार करायचं.
आमदाराची माझी ओळख काही नाही.
मग काय काम नाही का त्यांचं?
काहीच काम नाही.
पंचवार्षिकला आमदारांनी आम्हाला सभा मंडप देऊ असं सांगितलं होतं.
बर.
5 वर्ष ते निघून गेले. आता पुढचे पंचवार्षिकला आले तेव्हा परत आश्वासन दिलंय.
कुणी?
निलेश लंके साहेब.
बर.
सध्या पारनेर तालुक्यामध्ये वार आहे ना विजय भाऊंच्या पाठीमागं.
आमच्या इकडं तर विजूभाऊचीच हवा आहे.
मी ज्या ठिकाणी राहतो कुंभारदारा, इथला रस्ता खराब आहे का? लय रस्ता खराब आहे.
आज जनता वेगळा विचार करू राहिली.
तालुक्याचं नाही सांगता येत, पण आमच्या गावात लॅम्प सुद्धा नाही लावेल.
पारनेरची जनता काय म्हणते?
पारनेरची जनता अपक्ष उमेदवाराकडे कल आहे त्याचा.
तासगाव मग काही असं पाकिस्तानवरच आहे का? भारताच्या बाहेरच आहे का? तालुक्यातलंच गाव आहे ना. मग ह्या गावात दुर्लक्ष का बरं?
तालुक्यात वारा विजूभाऊ आवटींचं.
विजूभाऊ. मग आता आमदार कोणाला करायचं?
आम्ही तर विजूभाऊलाच करणार आहे.
विजूभाऊ. पाठीमागच्या काळामध्ये तुमचे आमदार होते, त्यांनी काही कामं केली की नाही भागात?
काही कामं नाही.
मग आता आमदार कोणाला करायचे?
आमदार विजूभाऊ आवटींलाच करायचं.
कशा?
काही आम्ही विजूभाऊच्या पाठीमागे राहिलो तर कमीत कमी आम्हाला रोजगार निर्माण होईल.
पण मला त्या MIDC Bihari जास्त फिरता वेळेस दिसतेच भाऊ.
जे डिलिव्हरीचं पेशंट न्यायचं म्हणलं ते निम्म्या रस्त्यात मरून जायला बस.
निलेश लंकेंनी कोरोनामध्ये खूप मोठं काम केले मीडियामध्ये.
मी होतो स्वतः संत्रा देऊन त्याला टेबल उचलायला, गाडी चालवायला याला मीच होतो ना.
तालुक्याचे पोरं तर रस्त्यानेच फिरताना दिसतेत मला तर.
लय अवघड आहे.
कुणाला आता आमदार करायचं मग तालुक्यात?
आता विजूभाऊ आमचं ठरलं, विजूभाऊ.
विजूभाऊला.
काय झालं का तिन्ही एकत्र आल्यामुळं कार्यकर्त्यांना कुठं वावच राहिला नाही.
कोणत्या अपक्षात ताकद आहे बरं?
विजूभाऊ आवटी. आणि मला एक सांगा, कोरोनामध्ये अशी काय कामं झाली? तर ते नेत्यांना समजलं पाहिजे ना. हा, आमचं तर ठरलं भाऊ विजय आवटीचा अपक्ष.
तालुक्यात वार फक्त एकच आहे, विजू भाऊ आवटी.
त्यांनी रस्त्याचे काम आत्ता केले. इथून 5 मागे झोपले नव्हते ना ते 5 वर्ष.
बरोबर.
आता खासदार झाले, हिने आत्ता कामं चालू केले.
खरी टक्कर ही होणार राणीताई लंके आणि विजूभाऊ आवटी.
अहो, प्रचारात गेल्यावर त्यांनाच पैसे देतात लोक.
देऊ द्या ना. का त्यांची गंमत कशी राहती, इकडून द्यायची आणि इकडून घ्यायची.
म्हणजे कसं?
इकडून आम्ही तुमच्या खिशात घालायचे आणि तुम्हीच परत येऊन इकडून आमच्या खिशात घालायचे.
मला करायचं.
यंदा आमदार विजूभाऊ आवटी.
आले तुम्ही तासगावचेत का तुम्ही?
तासगाव.
काय तालुक्यात काय परिस्थिती, वातावरण आहे सध्या निवडणुकीचं?
आमच्या इकडं तर विजूभाऊचीच हवा आहे.
कसं काय?
जास्त चर्चा त्यांचीच आहे.
कसं काय बरं?
कारण पंचवार्षिकला आमदारांनी आम्हाला सभा मंडप देऊ असं सांगितलं होतं.
बर.
5 वर्ष ते निघून गेले. आता पुढचे पंचवार्षिकला आले तेव्हा परत आश्वासन दिलंय.
कुणी?
निलेश लंके साहेब.
बर.
का तुम्हाला मी येत्या 23 तारखेला आपला निकाल जाहीर होईल, तर पुढच्या 23 तारखेपर्यंत तुम्हाला सभा मंडपाचं काम पूर्ण करून देईन असं सांगितलं त्यांनी, आश्वासन.
सध्या बघितलं तर तालुक्यात निवडणूक आहे, महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक आहे, बरोबर?
हा. हा.
तालुक्यात तुमचे विद्यमान आमदार जर पाठीमाग बघितलं तर निलेश लंके होते, बरोबर?
हा.
त्यांनी या भागासाठी काय काम केलं लोकांच्यासाठी?
आमच्या गावात तर तालुक्याचं नाही सांगता येत, पण आमच्या गावात लॅम्प सुद्धा नाही लावेल.
काहीच नाही.
5 वर्ष असेच झाले. त्यांचा सरपंच असताना ते घरकुल देखील नाही, गावच्या रस्त्यांचे कामं नाही, विकास कामं म्हणजे म्हणलं ना तर आमचं गाव पुरेपूर माघारी त्याच्यात.
बर.
5 वर्षात पूर्ण जेवढं काम करायची संधी होती त्यांना.
त्यांनी लय कोरोनात काम केलं म्हणते तुम्ही.
नाही नाही,
कोरोनात केलं असं, पण आमच्या गावात नाही केलं.
लोकांसाठी केलं म्हणतात, खरंय काय?
लोकांसाठी केलं, पण तासगाव मग काही असं पाकिस्तानवरच आहे का? भारताच्या बाहेरच आहे का? तालुक्यातलंच गाव आहे ना, मग ह्या गावात दुर्लक्ष का बरं?
बरोबर आहे ना, लक्ष दिलं पाहिजे ना.
5 वर्ष झाले आमच्या गावात. मागच्या विधानसभेला आले त्याच्यातून ह्या वर्षी आले डायरेक्ट. म्हणजे पंचवार्षिकला डायरेक्ट गावाला भेट द्यायची असते का?
याच वर्षी आले. मग आता आमदार कोणाला करायचं?
आम्ही तर विजूभाऊलाच करणार आहे.
विजूभाऊ.
हा.
हा, नमस्कार.
नमस्कार.
कुठले तुम्ही?
तासवरून.
तुम्ही बी तासगावचे होते?
हा, आम्ही एवढी तास
बर. काय तालुक्याचं वारं कोणाकडे आहे आता?
तालुक्यात आता वार आहे ना विजूभाऊ आवटींचं.
या इकडे, या असं या माझ्याकडे जरा. कुणाचं वार आहे सध्या?
तालुक्यात वारा विजूभाऊ आवटींचं.
विजूभाऊ आवटी. कसं काय बरं पण?
आता पंचवार्षिक ज्यावेळेस आम्हाला सभा मंडप पण ते नेत्यांनी सांगितलं होतं आम्हाला, बा मी आमदार झाल्यानंतर तुम्हाला सभा मंडप देईन असं सांगितलं होतं. पण ज्यावेळेस आमचा सभा मंडप मंजूर झाला ना, त्यावेळेस सुद्धा आम्हाला त्या काळात त्यांचा जो हे आहे ना PA Rahul Zaware, त्यांनी आम्हाला आहे ना एक सहीसाठी आम्हाला शिवीगाळ केली. आम्हाला सही पण दिली नाही. मग सभा मंडप आहे आमचा असं राहिलं.
शिवीगाळ का म्हणून केली? का केली शिवीगाळ?
मग सही मागितली म्हणून.
सही होतो शिवीगाळ केली पर.
एक सहीवरून. मग ते आमचा सभा मंडपही बी रिझल्ट झाला, सगळंच मग गोंधळ झाला. तशापासून आम्ही डायरेक्ट नेते डायरेक्ट सोडूनच दिली.
म्हणजे त्यांचे तालुक्यात दुसरे काय कामं लोकांचे?
दुसरे काहीच काम नाहीत नेत्यांचे.
काहीच काम नाही.
कुठंच काही काम नाही.
मग आता आमदार कुणाला करायचे?
आमदार विजूभाऊ आवटींलाच करायचं.
कशामुळं?
कशामुळे मग आता जनतेला ते सांभाळायसारखे आहेत बुवा. जनतेचे गोरगरिबाचे बुवा काही अडचणी दूर करण्यासाठी त्यांना आमदार करायचं.
करायचं. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
रमेश मारुती बर्डे.
कुठले तुम्ही?
कुंभारदारा ते तास.
तासचे आहेत का तुम्ही?
हो.
सध्या बघितलं तर निवडणूक लागली तालुक्यात, माहितीये का?
हो, लागली.
महाराष्ट्रातच लागली.
लागली ना.
<laughs> काय म्हणताय वारं पारनेरचं?
वारं म्हणताय आता सगळीकडे जिकडे जावं तिकडे म्हणताय विजूभाऊ विजूभाऊ. मग त्याच्याकरता मग सगळे तरुण इजूभाऊच्या पाठीमाग असल्यामुळं आम्ही सगळे सगळ्यांनी तरुण मित्र मंडळांनी असं हे केलं की इजूभाऊ पाठीमागे जायचं.
का बरं विजूभाऊ?
मग त्यांचे काम आहे, आम्ही फोन केला तरी आमच्या आडे अडचणी. आमच्या गावामध्ये जवळजवळ 10वी 12वी 11वी असे शिकलेले तरुण आहेत, त्यांना रोजगार उपलब्ध नाही. त्यासाठी म्हणलं काही आम्ही इजूभाऊच्या पाठीमागे राहिलो तर कमीत कमी आम्हाला रोजगार निर्माण होईल.
तालुक्यात तुमच्या MIDC आहे की सुपा?
आहे ना, सुप्याला आहे ना.
मग
मग चाललंय, मग इजूभाऊच्या पाठीमागे राहिलो तर कमीत कमी आमच्या गावातल्या तरुणांना तरी तिथे कोणता तरी न्याय मिळेल. गेल्या 5-6 वर्षापूर्वी तर काहीच हे नाही, असेच मुलं हिंडू राहिले इकडं तिकडं, किंवा त्यांना स्थळ पण येऊ नाही राहिले, लग्नच व्हायना.
लग्नच होईना.
त्याच्यामुळं म्हणलं इजूभाऊ काही आपल्या इजूभाऊच्या नेतृत्वाखाली काही जर झालं तर बरं होईल, अशा आम्ही आशानी ह्या ठिकाणी आज आलेलो आहे.
बर, पण आता बघितलं तर निलेश लंके यांच्या पत्नी उभ्या आहेत आता तिकडनं. मग मग
आहेत ना. मग आमचे सगळे तरुण मित्रमंडळ जे आज ज्येष्ठ ते सगळे इजूभाऊच म्हणतात. तासातून जे वस्ती असतील ते सगळे इजूभाऊ.
निलेश लंकेंनी काय कामं केली की नाही?
आमच्याकडे काही कामं नाही केले, थोडे किरकोळ आहेत तेवढे, एखादं काम आहे, नाही तर कामच नाही 5 वर्षात.
तिथं म्हणलेलं लोकांच्यासाठी काम केलं, निधी आणलाय काय?
नाही नाही, कायचा निधी नाही, काय नाही. आमच्या मी ज्या ठिकाणी राहतो कुंभारदारा, एक रस्ता खराब आहे का, लय रस्ता खराब आहे. जे डिलिव्हरीचं पेशंट न्यायचं म्हणलं ते निम्म्या रस्त्यात मरून जायला बसले.
कस काय रस्ताच खराब आहे?
लय रस्ता खराब आहे, फार अवस्था बिघडलेली. जो फॉरेस्टामधून रस्ता आहे हा तिथले शेतकरी आहे, तर जवळजवळ 20 ते 25 शेतकरी आहेत. त्यांचा माल काढायचा म्हणला ना गाड्याचे पाठे तुटून जातात, इतका बेकार अवस्था आहे.
अवघडच आहे बुवा मग तर.
लय अवघड आहे.
कुणाला तर आमदार करायचं मग तालुक्यात?
आता विजूभाऊ, आमचं ठरलं विजूभाऊ.
विजूभाऊलाच?
हा, फिक्स.
फिक्स.
नमस्कार.
नाव काय?
सुहास शंकर मोरे, मुक्काम देहरेचे.
सध्या बघितलं तर महाराष्ट्रात निवडणूक, पारनेरमध्ये पण इलेक्शन लागले, बरोबर?
बरोबर आहे.
काय पारनेर काय म्हणते त्यांना?
काय झालं का आज जनता वेगळा विचार करू राहिली. काय झालं का मुख्यमंत्री कोणाचा बनायचं म्हटलं तर महायुतीचे 144 नाही आणि महाविकास आघाडीचे 144 नाही, उमेदवारच नाही, तर यांचा मुख्यमंत्री बनवायचा कसा? आणि काय झालं का तिन्ही एकत्र आल्यामुळं कार्यकर्त्यांना कुठं वावच राहिला नाही हो. आणि त्यामुळं जनता स्वतःच्या हातात निवडणूक घेऊ पाहतीये.
पारनेरची जनता काय म्हणते?
पारनेरची जनता अपक्ष उमेदवाराकडे कल आहे त्याचा. कारण काय, तिन्ही पक्ष कॅन्डिडेट उभा करणे म्हणजे अपक्षाच्या याच्यात ताकद असल्याशिवाय
कोणत्या अपक्षात ताकद आहे बरं?
विजूभाऊ आवटी.
कसं काय?
आज काही नसताना धनशक्ती विरुद्ध जनशक्ती सुरू झाली.
त्यांच्याकडे बी नाही धनशक्ती कोण आहे?
धनशक्ती आज काहींच्या पिढ्या पिढ्या आमदारकी, खासदारकी, मंत्री, संत्री असं तर चालूच आहे ना. मग असा कोणता उमेदवार आहे का तो तळागाळातून का जिल्हा परिषद मधून वरती चाललाय आणि जनसामान्यात राहिलेला आहे, जनसामान्यांचे विचार घेऊन चाललाय आणि लोकांना तेच पाहिजे ना.
बरं, खरी लढत कुणा कोणात होईल बरं?
खरी लढत विजूभाऊ आवटी आणि झाली तर दाते सरांबरोबर होईल.
दाते सरांबरोबर.
हो.
राणी लंके आहे तिकडनं.
सांगता यायचं नाही. काय होतं का जनता कंटाळली ना, आमदारकी, खासदारकी, परत आमदारकी, म्हणून नेमकं धरायचं काय?
लय काम केलं म्हणजे त्यांनी लंकेने.
आता मी काय स्वतः पाहिलेले नाही.
<laughs> बर.
काम झालेली आहेत, कागद झाले असतील तर काम कुठं झाली हे ना मला नाही सांगता येत.
कोरोनामध्ये लय काम केलं म्हणते त्यांनी.
कोरोनामध्ये? आता कोरोनामध्ये काय कामं झाली असतील तर इकडच्या जनतेला माहिती. आम्ही पडलो नगर तालुक्याच्या तिकडचे.
पण तुमचेच आमदार आहेत ना.
आमदार जरी असले तर शेवटी आम्हाला तिथपर्यंत पोहोचतात. ज्याला घराच्या बाहेर पडता येत नाही तो काय कोरोनाच्या कामं पाहणार आहे?
हा, बाहेर पडले नाहीत.
मग लॉकडाऊनच केलं, गाड्या बंद, मग फिरायचं कसं?
बरोबर.
आणि का मग मला एक सांगा, कोरोनामध्ये अशी काय कामं झाली, काय कामं केली?
लोकांच्यासाठी बाबा झटले, लोकांच्यासाठी मदत केली.
हे तर प्रत्येक जण माणुसकी, ही माणुसकी जर सोडली तर मग कोणीच कोणाचं नाही. त्यावेळेस तो आजारात तसा होता ना.
सुप्यामध्ये MIDC तुमच्या पंचतारांकित, बरोबर? सुप्यामध्ये तुमच्या तालुक्यात जिल्ह्यात आहे, काय तिथं तरुणांना रोजगार वगैरे आहे का नाही?
आता तर त्या क्षेत्रात इकडं तर काही येत नाही, पण मला त्या MIDC Bihari जास्त फिरता वेळेस दिसतेच बुवा.
कसं काय, कुठून बिहारी आले का इकडे तालुक्यात कामाला?
आले का आणलेत याची काही कल्पना नाही.
तालुक्यातले पोरं असतात ना कामाला तिथं?
मला तर काय तालुक्याचे पोरं तर रस्त्यानेच फिरताना दिसतेत मला तर.
रस्ते दिसते.
हा, कोण तुम्ही जर चालला तर कोणाला नमस्कार घाला आणि कोणाची मुलाखत घ्या, तू कुठला आहे म्हणला का ते म्हणा पण मी इकडचाच आहे.
पण तिथं काम नाही, पण पोरांना काम मिळालं पाहिजे ना तालुक्यातल्या लोकांना.
आता ते नेत्यांना समजलं पाहिजे ना.
बर.
जर तुम्ही सर्वसामान्यांसाठी काम करणार असाल तर ते नेत्यांना समजलं पाहिजे ना.
मग कुणाला आमदार करायचं?
हा, आमचं तर ठरलं भाऊ, विजय आवटीचा अपक्ष हे तिन्ही एकत्र येऊन महायुती झालं, महाविकास आघाडी झालं. आज यांच्यात ताकद नाही राहिली का काय असं मग असं जनसामान्यांचं मत झालं हो. आता वरच्या लेवलला काय निर्णय झाला असेल ते राम जाणे.
पण खालचे लोक जनता काय म्हणायला लागली, आज तीन पक्ष मिळून जर एकाला उमेदवारी मिळायला लागली तर समोरचा अपक्ष व्हायना कॅन्डिडेट मोठा कॅन्डिडेट झाला ना तो.
बरोबर.
म्हणजे शेवटी त्यांना पण भीतीच ना, हे तिघजण एकत्र येऊन त्याच संघ भांडणं करायचे.
मग आमदार यंदा
विजय सदाशिव आवटी.
आवटी.
आवटी हिरा.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
सोमनाथ टांगे.
इथलेच का?
डेरे.
डेरे. तालुका तुमचा नगर.
नगर.
नगर तालुका. सध्या बघितलं तर महाराष्ट्रात निवडणूक आहे दादा, तालुक्यात पण निवडणूक लागली, बरोबर?
बरोबर.
काय तालुक्याचं वारं काय आता काय म्हणताय?
तालुक्यात वार फक्त एकच आहे, विजू भाऊ आवटी.
कस काय?
हा, त्यांचे काम करतील त्यांना बघून.
हा, काय काम केलं दादा त्यांनी?
म्हणजे त्यांची एक गाव दोन तुकडे, एक डायरेक्ट हे करीत
तोडगा एका विषयावर तोडगा लगेच.
विषयावर एक गाव दोन तुकडे लगेच तोडगा.
तुमचे निलेश लंके इथले आमदार होते पाठीमागे, त्यांनी काय काम केले?
त्यांनी काहीच काम नाही केले, त्यांनी फक्त नारळ फोडले आणि निघून गेले.
निघून गेले नारळ फोडणं.
हा.
मग ती भीमा आणले म्हणजे रस्ते बिस्ते केले म्हणते.
कामाविषयीच नाही. कोणते गेले?
तालुक्यातले.
दाखवा.
हा,
दाखवा कुठं काम आहेत.
मग फोन उचलतात म्हणते, बोलतात लोकांना, अडी अडचण सोडवतात.
काही नाही अडी अडचणी.
हा, फक्त तेवढंच करतात. सध्या पाहिलं तर निवडणूक आहे, बरेच उमेदवार आहेत. तुम्हाला उमेदवार माहिती आहेत का नाही इथले कोण कोण आहेत?
माहिती आहे ना.
कोण कोण आहेत बरं?
काय आपण आता आम्हाला बघायला गेलं तर आम्ही फक्त एकच उमेदवार बघू राहिलेलो आहे का विजय भाऊ आवटी. आम्ही फक्त त्याच माणसाचं काम करणार, बाकीच्या उमेदवारांचं आम्हाला काही नाही.
पण माहित पाहिजे ना उमेदवार आहे.
माहिती आहेत ना, माहिती असून काय करतात त्यांचं आपल्याला कामच नाही करायचं.
कुणा कुणात खरी टक्कर कुणा कुणात होईल बरोबर?
खरी टक्कर ही होणार राणीताई लंके आणि विजयभाऊ आवटी.
विजूभाऊ आवटी सामान्य म्हणून बघितलं जात आहे सध्या विजूभाऊ.
भाऊ सामान्यच आहेत.
मग पुढे पण तसंच उमेदवार आहे सामान्य.
सामान्य नाही, धनशक्ती विरुद्ध ही जनशक्ती.
अहो, प्रचारात गेल्यावर त्यांनाच पैसे देतात लोक.
देऊ द्या ना.
हा मग
मग तुम्ही आज काय पाहिलं? आज इथं स्टेजवर काय पाहिलं?
नाही, त्यांच्याकडे बी तसंच आहे.
77,777 रुपये आम्हाला दिले.
<laughs> तुम्ही म्हणताय तसं त्यांच्याकडे ते प्रचारात गेले लोक त्यांना पैसे देतात, मग तुम्ही धनशक्ती म्हणताय.
अहो, एक मिनिट आहे का, त्यांची गंमत कशी राहती, इकडून द्यायची आणि इकडून घ्यायची.
म्हणजे कसं?
इकडून आम्ही तुमच्या खिशात घालायचे आणि तुम्हीच परत येऊन इकडून आमच्या खिशात घालायचे.
अयो, मग ही ही जर नवच पॅटर्न नाही मला आढळून आलाय, नवीनच काहीतरी आहे विषय.
असं. हा.
मग काय आता यंदा आमदार कोणाला करायचं?
यंदा आमदार विजूभाऊ आवटी.
फिक्स?
फिक्स.
दुसरा काहीच विषय नाही.
दुसरा काहीच विषय नाही.
मग कोणत्या जोरावर त्यांना आमदार करायचं, काय आश्वासन आहे?
आश्वासन म्हणजे रोजगाराचा विषय आला, शेतकऱ्यांचा विषय आला, पोरांचा कामगाराचा विषय आला, महिलांचा विषय आला.
कामगारांचा काय? पोरांना कामगार असेल की आता सुपा MIDC तुमच्या?
काय तिथं काही हेच नाही ना, तिथून बाहेरूनच भैया लोक आलेले आहेत ना. हा? सध्या त्यांचं चालू आहे.
इथल्या तालुक्यातला नाही कोण?
तालुक्यातलं कोणी येत नाही ना.
मग बाहेरच्याच पोरांना काम म्हणल्यावर कसं करायचं ना?
मग ते तालुक्यातल्यांनी काय करायचं?
तालुक्यातल्या पोरांना. हा ना, तालुक्यातल्या पोरांना रोजगार मिळाला पाहिजे.
हा, त्याच्यामुळे तर आम्ही विजयभाऊला हे करू राहिलो ना, साथ देऊ राहिलो.
फिक्स आमदार करायचं.
फिक्स आमदार विजयभाऊ.